मी मनोज लिलाधर वाणी, एक व्यावसायिक म्हणून जळगाव शहरात गेल्या 15 वर्षापासून इमानी इतबारे व्यवसाय करतोय. आम्ही 22/11/2022 रोजी जे मी फिर्यादी म्हणून जे गुन्हा दाखल केलेला आहे त्यात 13 आरोपी होते. 13 आरोपीपैकी 12 आरोपींना जामीन मिळालेला आहे व विनोद पंजाबराव देशमुख ह्या माणसाला आज तागायत अटक झालेली नाही व त्याला रामानंद नगर पोलीस स्टेशन यांनी कलम 299 प्रमाणे फरार घोषित केलेला आहे. फरार घोषित केलेला असताना हा आरोपी अजितदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो व प्रशासनावर दबाव आणतो. आता हा अजितदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो की वापर करतो हे मला काही सांगता येणार नाही, पण डायरेक्ट तो सांगतो की मी अजितदादाचा कार्यकर्ता आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी SP सोबत बसतो, मी अजितदादासोबत माझे फोटो आहेत, अजितदादा मी जवळचा कार्यकर्ता आहे. हां, हे असं करून आज तागायत हायकोर्टाने सुद्धा याचा अटकपूर्व जामीन रद्द केलेला आहे, तरी सुद्धा 2.75 वर्षापासून ह्या आरोपीला अटक झालेली नाही. या संदर्भात मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडे गेलेली आहे, माननीय गृहमंत्री भारताचे अमितजी शहा यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सर्वांकडे तक्रार केलेली आहे की मला न्याय द्यावा व मला कुठेतरी माझ्यावर होणाऱ्या अन्यायाला थांबवावं. मी वेळोवेळी पोलीस अधीक्षक साहेबांना, वेळोवेळी रामानंद पोलीस निरीक्षक साहेब यांना अर्ज पण दिले, पोस्टाद्वारे लेखी पण माझं म्हणणं मांडलं. गेलं असताना मला एकच उत्तर मिळतं की तुम्ही वरती उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलून घ्या, वरतून आम्हाला दबाव असल्या कारणाने आम्ही काही कारवाई करू शकत नाही. अजितदादा पवार यांचा आम्हाला फोन आलेला आहे असं मला विनोद देशमुख याच्यावर कोणतीही कारवाई करू नका, याला सॉफ्ट कॉर्नर द्या व अजितदादा पवार DDR जिल्हा उपनिबंधक साहेबांना फोन करतात असं त्यांचं म्हणणं आहे व त्यांच्या फोनवर माझ्यावर कारवाई होते की ज्या अर्जाला काही व्हॅल्यू नाही अशा अर्जाने माझ्यावर सावकारीची कारवाई होते व शेकडो अर्ज आज DDR साहेबांकडे पडलेले असताना सुद्धा मला एकट्याला. आता माझी पुढची भूमिका आहे की मला ह्या आठवड्यात न्याय नाही मिळाला तर मी अजितदादा पवार यांच्या बंगल्यासमोर उपोषणास, मुंबईला त्यांच्या बंगल्यासमोर मी उपोषणाला बसणार आहे. काही नाही, मी कोणत्याही पक्षात आता सक्रिय नाही, कोणत्याही पक्षाचं मी काम करत नाही. हो, मी गेल्या 2.75 वर्षापासून जे ऑफिसचे चक्कर, SP office असो, पोलीस स्टेशन असो, जे चक्कर काढतोय, हे चक्कर काढून थकल्यामुळे मी आज पत्रकार परिषद घेत आहे व आजच्या नंतर माझ्यावर काही गुन्हे दाखल होतीलच. हे सगळे प्रयत्न करतील मला 420 मध्ये अटकव, यात अटकव, त्या फसवणुकीत अटकव, हे प्रकार होतीलच आणि मी ह्या गुन्ह्यांना सामोरं जायला जे काय होईल त्या गोष्टींना मी तयार आहे. सगळ्या गोष्टी मला विनोद देशमुखच्या विषयी मला धोका वाटतो. विनोद देशमुख माझ्यावर कधीही अटॅक करू शकतो. हां, गावगुंडांना लावून आधीही त्याने केला, 2 वर्षापूर्वी प्रयत्न केला होता, मध्येही करत राहतो. ते मी पोलीस प्रशासनाला सांगत असतो की याच्यापासून मला संरक्षण मिळावं. साधी NC सुद्धा माझी घेतली जात नाही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात. वरतून दबावाला आहे, वरतून दबावाला आहे. आता वरतून कोणता दबाव आहे हे मला समजत नाही.